उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई बेलापूर विधानसभा जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केलेल्या संकल्पनेतून तसेच महेश परब आणि नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा नवी मुंबई परिवहन समिती माजी सदस्य मिठबाव सुपुत्र विसाजी लोके यांच्या प्रयत्नातून रामेश्वर हायस्कूल मिठबाव येथील 100 विद्यार्थ्यांना मोफत सायकलचं वाटप करण्यात आलं.
शिवसेना मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई जिल्हाप्रमुख किशोरजी पाटकर हे देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्या सुपुत्राने नवी मुंबईतून एक संकल्प केला होता की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दुर्गम भागातील जे काही शाळेत विद्यार्थी जातात, 1.5-2 किलोमीटर पायपीट करतात, अशा विद्यार्थ्यांना शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सायकलचं वाटप करायचं. त्याच हेतूने आम्ही आज मी देखील आग्रह धरला की नाही साहेब, आम्हाला माझ्या मिठबाव गावातील जे विद्यार्थी आहेत ते जवळपास 1.5-2 किलोमीटर पायपीट करतात, त्यांच्यासाठी सायकल उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. त्या माध्यमातून आम्ही आज हे सायकलचं वाटप पूर्ण केलं आहे. जवळपास 100 सायकल्स या शाळेमध्ये आज वितरित होत आहेत आणि याच माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी सेवा किशोर पाटकर यांनी जी ठरवली आहे ती शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त झाली, पूर्ण होते आणि अशीच सेवा आणि अशीच उपक्रम आम्ही भविष्यात देखील राबवू अशी साईला ग्वाही दिली आहे. या सर्व कार्यक्रमाला सर्व मान्यवर, गावचे प्रतिनिधी, सर्व मित्रपरिवार, काही शिवसैनिक उपस्थित राहिले. त्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.